जाहीरनामा बीजेपीचा जाहीरनामा.
अतिशय आज आमचा महायुतीचा जाहीरनामा या ठिकाणी सादर करण्यात आलेला आहे आणि आपण बघितलं असेल, अतिशय गरीब कल्याणकारी योजना आणणारा हा सगळा आमचा जाहीरनामा या ठिकाणी आहे. गरिबासाठी योजना आहेत, सर्वसामान्य माणसासाठी आहे, महिलांसाठी आहे, शेतकऱ्यांसाठी आहे. त्यांच्या जीवनामध्ये आनंद कसा येईल यासाठी सगळा हा जाहीरनामा सरकारने ठिकाणी दिलेला आहे. त्याचबरोबर सिंचनाची व्यवस्था, शेतकऱ्यांसाठी योजना, इन्फ्रास्ट्रक्चरसाठी सगळ्या योजना आणि मला असं वाटतं की पहिल्यांदा इतका चांगला जाहीरनामा आमच्या सरकारने या राज्यामध्ये आणलेला आहे. यापूर्वी अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये आमच्या सरकारने अनेक लोक-, लोककल्याणाच्या योजना या ठिकाणी राबवलेल्या आहेत. त्यामुळे मला वाटतं यावेळेला पुन्हा या राज्यामध्ये महायुती सरकार मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून येईल.
भाऊ, एकीकडे काँग्रेसने पंधराशे रुपयावर टीका केली होती लाडकी बहिणीवर, पण स्वतःच्या जाहीरनाम्यामध्ये मात्र तीन हजारची घोषणा केलेली आहे.
मला वाटतं विरोधी पक्षाला तर काही लाजच राहिलेली नाही. एकीकडे कोर्टात जाऊन योजना बंद करा म्हणतात, दुसरीकडे योजनेवर टीका करतात, भीक देतात का मोठ्या बहिणींना, आणि आता जाहीरनाम्यामध्ये तीन हजार रुपये देऊ, सगळ्या योजना आमच्याच, पण घोषणा फक्त दांडुप्पट. म्हणजे मला असं वाटतं की आमचा त्यांनी जाहीरनामा चोरलेला आहे आणि लोकांचा आता काँग्रेसवर विश्वास राहिलेला नाही. आपण बघाल कर्नाटकमध्ये असेल, तेलंगणामध्ये असेल, अं, हिमाचल प्रदेशात असेल, ज्या ज्या ठिकाणी यांचं सरकार होतं यांनी जाहीरनामा काढला होता, अंमलबजावणी कुठेही झालेली नाही, कुठेही केलेली नाही. लाडक्या बहिणीला आम्ही कुठे पंचवीसशे रुपये सांगितले दिले नाही, कुठे दोन हजार रुपये सांगितले दिले नाही, कुठे पंधराशे रुपये सांगितले दिलेले नाही. आणि आता पुन्हा असा फसवा त्यांचा जाहीरनामा या ठिकाणी त्यांनी आणलेला आहे. पण आता लोक त्याच्यावर विश्वास ठेवणार नाही. महाविकास आघाडीला कुठेही आता लोक मतदान करणार नाही आणि मोठ्या मताधिक्याने पुन्हा आमचं महायुती सरकार या राज्यामध्ये येईल.
हो, गाडी.